हा,
ह्या इथभर केसाला मुठभर लावते पिनाग, चार पोरांची आई घालतीय झगाग. नव्या युगाची नवी फॅशन बघाग, चार पोरांची आई घालतीय झगाग.
नव्या युगाची नवी फॅशन बघा ग, चार पोरांची आई घालती झगा ग.
नव्या युगाची नवी फॅशन बघाग, चार पोरांची आई घालतीय झगाग.
वा वा वा, क्या बात आहे, काय मस्त सांगितलेलं आहे, किती छान सांगितलंय.
हा, चांगलं सांगितले दादा मी.
नव्या युगाची नवी ही फॅशन बघा र, नव्या युगाची नवी ही फॅशन बघा र, चार पोरं आई घालतात तुम्ही बघा र.
हा हा हा. अय अय रताळ्या, हरलंय मारतील तुला धरून दादा.
काय झालं, काय झालं काय?
शिवेगाळ्या करायला लागला इथे येऊन दादा.
नाही मग सांगितलं माझी कारखाना खराब आहे.
मी म्हटले नव्या युगाची नवी ही फॅशन बघा ग, आणि चार पोरांच्या घालती या झगा ग.
आजा जगा जगा तुझा झगा ग झगा ग, वाऱ्यावरती उडतो तुझा झगा ग झगा ग, वाऱ्यावरती उडतो तुझा झगा ग झगा ग, वाऱ्यावर
हा, ए हळू खेळ हळू खेळ हळू खेळ, जास्त झगा नको हलू तुझा दादा.
तू लवकर बोल ना, मला दम लागला ना.
हा, तुझा झगा घाल तिकडे त्या टोल नाक्यावरती रताळ्या.
काय झालं?
इथं बारकी बारकी पोरं बघ किती शांत पद्धतीने बसलेत दादा पुढं, पाठीमागं पण काय बारकी बारकी पोरं आहेत बघ दादा.
वा वा वा
किती चांगल्या पद्धतीने पोरं कार्यक्रम बघतात दादा. तुझं काय चाललंय मधी मधी?
बाई, ही सगळी पोरं शांत का बसल्यात माहिती आहे का तुम्हाला?
हा, का बघतात,
ही सगळी शांत पोरं का बसल्यात माहिती आहे का?
का बसल्यात
ती शांताबाईची वाट बघतात. खरं का नाही?
पोरांनो? शांताबाईला यायला अजून एक दीड तास आहे, तोपर्यंत तिची बहीण कांताबाई बी इथं उपस्थित. हा, अजिबात काय टेन्शन घेऊ नका. आणि तुमची सगळी आवडीची गाणी झाल्याशिवाय आम्ही इथनं अजिबात जाणार नाही. किती पण पाऊस पडू दे, कार्यक्रम पूर्ण केल्याशिवाय आम्ही जाणारच नाही.
हा, जर एखादं गाणं राहिलं तर बाईला इथंच ठेवून जातो मी, मी जातो पुढं.
हा हा, तेवढंच राहिलंय रताळे माझं.
हा
अरे बारक्या बारक्या पोरांवरनं मला आठवलं दादा, आपण आपल्या पोरांना किती चांगल्या प्रकारे समजवतो, शिकवतो, त्यांना आपण चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करतो, परंतु आपण आपली मराठमोळी संस्कृती आता विसरत चाललोय.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, विसरत चाललोय, खरी गोष्ट आहे.
हा, आपण आपल्या पोरांना लाडाने इंग्लिश मीडियम मध्ये शाळेत घालतो.
हा,
पोरगा आपल्या घरामध्ये इंग्लिश इंग्लिश मध्ये बोलतं.
बरोबर आहे.
पोरगा आईला काय म्हणतो माहिती का?
काय म्हणतो मम्मी?
मम्मी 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 म्हणजे काय माहिती का?
वा वा, काय म्हणतात?
ते इजिप्त मध्ये माणूस मेल्यानंतर ना त्याचं मढ बांधतात का पिरॅमिड, त्याला म्हणतात मम्मी.
हा, मम्मी,
जीवन पण आईचं मढ बांधतंय पोरग.
बरोबर आहे.
आणि इकडं बापाला म्हणतं पप्पा, नाही तर पप्पी.
पप्पा, बाबू,
कुत्र्याला आवाज मारल्यासारखं बापाला आवाज मारतय राव.
बरोबर आहे.
बाप सकाळी कामाला जाताना बारकं पोरग म्हणतं पप्पा टा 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 टा, संध्याकाळी आला तर या, नाही तर तुमच्या वाचून काय राहत नाही आमचं.
हा, बरोबर आहे.
कारण एटीएम कार्ड मम्मीकडे असतंय बापाचं.
अशी आजकालची परिस्थिती झालेली आहे दादा.
बरोबर आहे.
आणि मी बघ
नाही रे, तुमचं एटीएम नसेल, तुमचं डायरेक्ट स्कॅनर असेल. डायरेक्ट स्कॅन केलं की संपला विषय.
स्कॅनरचा जमाना आलाय दादा.
नवीन जमाना आला आता.
आणि दादा मी मागच्या सात आठ वर्षापासून बघत आले बरं का पोरांनो, ह्या ज्या नवीन पिढीतल्या पोरी आहेत का कॉलेजला जाणाऱ्या, शाळेत जाणाऱ्या, या पोरींनी आपल्या संस्कृतीचा फार भुयाभूट करून टाकलाय राव.
हा बर, कसं काय?
पोरींनी नवीनच फॅशन काढली, अशी तोंडाला स्कार्फ बांधायची.
कुठली?
बरोबर आहे का नाही पोरांनो?
स्कार्फ. स्कार्फ बांधायचा.
पटलंय बाबा त्यांना, पटलंय.
नाही नाही, तुम्हाला सांगतो, पुरी स्कार्फ का बांधतात माहितीये का?
हा, पोरी तोंडाला स्कार्फ का बांधतात?
का बांधतात माहितीये का?
का बांधतात?
पुरी शेंबड्या असतात म्हणून बांधतात.
अय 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 लका तू खरंच मार खातोय वाटतं आज. हा
काय करणार, काय करतात माहितीये का?
हा,
शेंबड्या असल्यामुळे सगळं आतमध्ये काय कळत नाही, हिरवं आहे का पातळ आहे, सगळं असं झाकून जायचं डायरेक्ट वर पातळ.
वड पातळ. अरे अवघड झाले दादा. अरे दादा स्टाईल म्हणून पुरी तोंडाला स्कार्फ बांधती दादा, उन्हापासून संरक्षण व्हावं म्हणून बांधती दादा.
हा हा
पण त्या स्कार्फचा दादा आपल्या पोरींनी दुरुपयोग केलाय दादा.
बर, काय?
काय करते माहिती का? समजा सकाळचं कॉलेजला जायचं असेल तर अशी घरातनं स्कार्फ बांधती, घरातनं स्कार्फ बांधला, घराच्या बाहेर पडली, गावाच्या बाहेर पडली, पुढचा हायवे क्रॉस केला की आला हिरो गाडी घेऊन,
बर, बांधती, बांधला, पडली, पडली, केला. खरी गोष्ट आहे.
बसली गाडी की चालली बोंबलत हिंडायला.
बरोबर आहे,
कोण कोणावर बोंबलत हिंडते आईला कळत नाही आणि बापाला कळत नाही.
बरोबर आहे.
बापाच्या समोर जरी पोरगी एखाद्यावर अशी गेली ना स्कार्फ बांधून, बाप फक्त असा लांबनं बघत राहतो.
हा,
नाही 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 माझी पोरगी नाही, माझी पोरगी चांगली आहे. आणि इकडं आई म्हणते माझी पोरगी गेली कॉलेजला, माझी पोरगी गेली शाळेला, आणि हिंडती त्याच्यावर दिवसभर वाड्या वाड्यानी, इकडून तिकडं, तिकडून इकडं.
चांगली आहे. बरोबर आहे. इकडं आपू घर पण जवळ आहे.
तुला चांगले स्पॉट माहिती आहे इकडचे होय रे. हा अरे दादा तुम्ही सकाळी सकाळी वृत्तपत्राच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून बघत असाल की शाळेत जाणाऱ्या, कॉलेजला जाणाऱ्या मुलींची छेडछाड आपल्या महाराष्ट्रामध्ये दादा घडायला लागलेली आहे.
हा
बलात्काराचे प्रकार दादा आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात घडायला लागलेले आहेत. मग हे सगळं पाहिल्यानंतर दादा मला तो शिवकाल आठवतो, शिवकाल.
बर,
मग तुमच्या आणि माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस दादा फक्त एवढंच म्हणतो की अंधार पडत चाललाय, एक दिवा पाहिजे, अंधार पडत चाललाय, एक दिवा पाहिजे. या महाराष्ट्राला पुन्हा एकदा आई जिजाऊचा शिवबा पाहिजे, पुन्हा एकदा आई जिजाऊचा शिवबा पाहिजे. अरे कित्येक झाले अनेक होती राजे असंख्य जगती, परिण शिवबा समान होई राजा या अवनीवरती, राजा या अवनीवरती. अरे शतकांमधनं एक असा राजा जन्माला येतो जो तुमचा आणि आमचं दादा आयुष्य बदलून टाकतो. मग जर दादा या महाराष्ट्रामध्ये आपल्याला जर काही परिवर्तन, काही बदल घडवायचा असेल तर दादा काय झालं पाहिजे?
काय झालं पाहिजे?
हा
अहो साक्षात छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्मला आले पाहिजे.
हा जरा जोरात टाळ्या होण्यासाठी, जोरात टाळ्या.
तुमच्या सगळ्यांना वाटतं ना महाराज पुन्हा जन्माला आले पाहिजे, पण येणार नाही.
का?
त्याचं कारण आहे दादांनो.
काय कारण आहे?
महाराज कोणाच्या पोटी जन्माला आले?
आदि माया आदि शक्ती आई जिजाऊंच्या पोटी.
आई जिजाऊंच्या पोटी साक्षात शिव छत्रपती शिवाजी महाराज दादा जन्माला आले. मग जर दादा महाराज जन्माला यायचं असेल तर पहिलं जन्माला कोण आलं पाहिजे दादा?
अर्थातच आई जिजाऊ जन्माला आले पाहिजेत.
म्हणजे त्यांना जन्माला घालणारी माता आई जिजाऊ ही पहिली जन्माला आली पाहिजे, तेव्हाच दादा महाराज जन्माला येतील.
हा
अरे पण तुम्ही आई जिजाऊला जन्माला येऊन देताच कुठं?
बरोबर आहे.
अरे पोटातल्या पोटात स्त्री भरून हत्या करून तिला मारून टाकता, महाराज जन्माला येतील का?
नाही येणार.
नाही येणार. पहिली पोटातली मुलगी मारणं बंद करा, स्त्री भरून हत्या बंद करा, तेव्हाच या महाराष्ट्रामध्ये आता महाराज पुन्हा जन्माला येतील. म्हणून आज इथं आलेल्या सगळ्या मुलींना मला एवढंच सांगायचंय की पोरींना तुम्ही कुठं कॉलेजला नाही गेले तरी चालेल, तुम्ही कुठं कामाला नाही गेले तरी चालेल, स्वतःच्या घरात काम नाही केली तरी चालेल, पण आयुष्यात दोन गोष्टी करा पोरींनो.
बर बर बर. कुठल्या?
एक म्हणजे माऊली समान आपल्या आईच्या डोळ्यातनं कधी अश्रू पडू देऊ नका, आणि परमेश्वर समान आपल्या पित्याची मान ह्या गावात जाताना कधी खाली पडू देऊ नका, तरच काहीतरी तुम्ही कमवलं पोरींनो. ही आपली दादा अशी संस्कृती बिघडत चालली.
बिघडत चाललेली.
पोरं खोळंबल्यात, त्यांना पुढची नवीन नवीन लोकगीते वगैरे गाणी वगैरे ऐकायची असतील.
हा
शेवटचं जाता जाता महिला मंडळांसाठी मी सांगते, एवढं मोठं मी कुंकू कपाळी लावते, त्या कुंकवाचं किती महत्व आहे महिलांना माहिती आहे का दादा?
बर. हा बाई एक विचारू का हो?
बोला बोला की विचारा विचारा.
एक विचारू बाई, तुम्ही एवढं मोठं कुकू लावलंय, एवढं मोठं कुकू लावलंय, तुम्हाला दोन दोन नवरे आहेत का हो?
हा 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 तरी म्हटले अजून कसा चाबरेगत मध्ये बोलला नाही हा. अरे एकुलता एक नवऱ्याचं एवढं मोठं कुंकू आहे, सौभाग्याचं लेणं म्हणतात त्याला दादा.
नाही, एवढं मोठं कुकू लावलंय म्हणून म्हणलं. हा
त्या कुंकवाचं किती महत्व आहे दादा तुला माहिती का दादा?
काय?
इकडे लामणाबाईच्या कपाळी बघ की दादा, एवढी टिकली असती, एवढीशी टिकली.
हा टिकली बघा ती ताई माझी बघा अशी टिकली टिकली चेक कर.
लामणाबाईंच्या कपाळी टिकली आहे, हसायला लागली.
हा मग
टिकली तर टिकली, नाही तर कुठं पण असंच चाललंय दादा.
हुकली.
कुठं नवऱ्याला चिटकवती, नवरा कुठं आरशाला, नवरा कुठं कपाटाला, नवरा कुठं मोरीत, नवरा कुठं संडासात,
अरे
तिथपर्यंत दादा नवऱ्याची कीर्तिमान करून ठेवलेली.
महान
हा एवढं मोठं मी कुंकू का लावते माहिती का?
का?
हे कुंकुवंत चिंचुक्यापासनं जर इंचू चावला, इंचू चावल्यानंतर ना त्याचं जहर आपल्या मस्तकापर्यंत जाऊ नये तर चावलेल्या ठिकाणी चिंचुका वगळून लावला जातो.
बर. हा बर बरोबर आहे.
आणि या चिंचुक्यापासून बनलेलं कुंकू जर बाईंनी कपाळी लावलं तर कसे चांगले चांगले विचार दादा बाईच्या डोक्यात येतील.
बाईसाठी जरा जोरदार एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे मंडळी.
जस जपता बाई सोन्याला, जस जपता बाई सोन्याला, तसं जपाव काळ्या मन्याला, तसं जपाव काळ्या मन्याला, या आयुष्य आपल्या धन्याला, या आयुष्य आपल्या धन्याला, आणि पोत गे पराण्याला, आणि केसारी मनी गे मैना काळी बोट मनी गे.
दत्ताबाई सोन्याला, दत्ताबाई सोन्याला, दत्ताबाई काळ्या मन्याला, दत्ताबाई काळ्या मन्याला, आयुष्य आपल्या धन्याला, आयुष्य आपल्या धन्याला. साडी बनी ग मैना काळी पोत मनी गे.
हे सुया गे पाणी गे डोरल गे मनी गे माय. विठ्ठल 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 विठ्ठल. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
हो वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
भोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.